मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे येथील तापी नदी पुलावर काल दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी विवाहित जोडप्याने उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांची मोठी गर्दी पुलावर जमली होती. तापी नदी पुलावर संशयास्पद अवस्थेत दोन जोड चपला मिळून आल्याने घटनेचा उलगडा झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पुलावरून जात असताना काहींनी तरुण तरुणीला उडी घेताना पाहिले. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. या घटनेतील मृतांची ओळख शिरपूर शहरातील जनता नगर येथील दीपक पारधी आणि विजया दीपक पारधी अशी झाली आहे. दीपक आणि विजया हे दोघंही काही वर्षांपासून एकत्र राहत होते. दोघांनी असे टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. दोघांनी तापी नदीत उडी घेतल्यानंतर वाहून जात असल्याचा व्हिडिओही समोर आला आहे. हतनूर धरणाचे दरवाजे उघडे असल्याने तापी नदीच्या पात्रातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शोधकार्य अडचणीत येत होते. पण काल विजयाचा मृतदेह सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील बामखेडा परिसरात सापडला असून दीपकचा मृतदेह शिरपूर तालुक्यातील अंतुर्ली परिसरात तापी नदीत आढळून आला. याबाबत पोलीस सविस्तर तपास करीत आहेत. आत्महत्येचं कारण शोधत आहेत.